नमस्कार, मी प्रियदर्शिनी हिंगे, मॅक्स वुमन मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. गेल्या दोन दिवसापासून माध्यमांमध्ये अनेक बातम्या येत आहेत. दोन दिवसांपासून काय, तुम्ही कुठलंही वर्तमानपत्र उघडलं तर तुम्हाला महिलांसंदर्भात आणि महिलांच्या अत्याचारासंदर्भात एक ना दोन असंख्य बातम्या तुम्हाला वाचायला मिळतील. अनेकदा अशा बातम्या पेपरपर्यंत येतही नाही किंवा त्या तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचतही नाही. आज ही चर्चा आयोजित करण्याचं खास प्रयोजन आहे आणि ते म्हणजे नुकतीच बातमी आलेली आहे की पुण्यातील कॉन्स्टेबल असलेल्या मुलीनं पाण्यामध्ये उडी मारून आपला जीव संपवलेला आहे. या बरोबरीनं आपण कालचीच घटना जी संभाजीनगरमध्ये होती त्या त्या घटनेनंतर आपण सगळेही हे लावलेलो आहोत. या सगळ्याला थोडंसं आणखी कमी म्हणता येईल की काय, तर देवळालीमध्ये एकतर्फी प्रेमातून अगदी निराश झालेल्या मुलीनं आपला जीव संपवलेला आहे. आता अशा पद्धतीनं जर महिला आपल्या जीवाशी खेळत असतील तर, पण त्या असं का करतायत, या सगळ्याला नक्की कोण जबाबदार आहे, या सगळ्या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत आणि त्यासाठी मी निमंत्रित करतेय क्षिप्रा मानकर यांना. क्षिप्रा मानकर या समुपदेशक म्हणून तर आहेतच आपल्या सगळ्यांच्या परिचित, पण त्यापेक्षाही जास्त एक सामाजिक कार्यकर्त्या म्हणूनही त्यांचं भान खूप जास्त आहे. समाजात घडणाऱ्या आणि खास करून महिलांशी संबंधित असलेल्या अनेक घटनांवर त्या भाष्य करत असत. क्षिप्रा, स्वागत आहे तुमचं मॅक्स वुमन मध्ये. ज्या पद्धतीनं मी म्हटलंय की संभाजीनगरची कालची जी घटना होती ती तर अतिशय हेलावणारी होती. त्या पत्रामध्ये या मुलीनं अतिशय महत्वाची बाब महत्वाची बाब नोंद केलेली होती आणि ते ते करत असताना तिनं असं सांगितलंय की तुम्ही म्हणाल त्या सगळ्या गोष्टी मी केलेल्या आहेत. तुम्ही म्हटलात की फोन बंद करा, मी फोन बंद केला. तुम्ही म्हणालात नंबर बदला, मी नंबर बदलला. पण हे सगळं करत असताना तिचा आत्मविश्वास हा हळूहळू संपत गेला आणि शेवटची ती स्टेप तिने उचलली. क्षिप्रा, या सगळ्यामध्ये म्हणजे नवरा संशय घेतोय ही तर खूप पुढची गोष्ट, पण मुळातच एकतर्फी प्रेम असेल, लग्न असेल आणि या लग्नानंतरची होणारी घुसमट असेल, या सगळ्याला आता सुशिक्षित तरुणींनी नक्की कसं सामोरं जायला हवं?
नक्कीच प्रियदर्शिनी, तुमचं आणि मॅक्स महाराष्ट्राचं सर्वप्रथम खूप खूप आभार की एका पुन्हा एकदा अ, अनेकदा म्हणता येईल अशा अनेक ज्वलंत सामाजिक विषयांवरती अ, मनोगत व्यक्त करण्याकरिता किंवा मतं मांडण्याकरिता तुम्ही आम्हाला आमंत्रित करता. खरं तर ज्या काही घटना सध्या समाजाला अ, दूषण म्हणून म्हणता येईल, ह्या ज्या काही एका पाठोपाठ एक म्हणजे लागोपाठ ज्या घटना घडत आहेत, नेमक्या त्या सगळ्या स्त्रियांच्याच बाबतीमध्ये घडत आहेत. म्हणजे पुन्हा एकदा रामायण महाभारतामध्ये जशा अ, स्त्रियांमुळे ते सगळं की प्र-, प्रत्येक वेळेस आम्हीच बळी का, ही एक फार मोठी शोकांतिका आहे. त्यामुळे अ, ज्या काही घटना घडल्या आपण बघूया की एक पोलीस कॉन्स्टेबल आत्महत्या करते, एकीकडे एक डॉक्टर आत्महत्या करते, म्हणजे उच्च अ, अ, शिक्षित असणाऱ्या महिला ज्या अर्थी अशा अ, संवेदनशील, इतक्या संवेदनशील, कारण दुर्जनांचा कर्दनकाळ म्हटलं तर पोलीस म्हणता येईल किंवा जीवनदायिनी म्हणजे एक नवनिर्मिती, सृजनाची निर्मिती असलेली एक डॉक्टर आहे.
शिक्षित.
अशा स्त्रिया जर अ, आत्महत्येचं टोकाचं पाऊल उचलत असतील तर मग सर्वसामान्य स्त्रियांचं काय? हे एक फार मोठा प्रश्न समाजापुढे पड-, पडतोय. अगदी छोट्या छोट्या मुलींवरती जे काही अन्याय अत्याचार आपल्या समोर येत आहे त्या सगळ्या आपण समजू की त्या अजाणत्या वयात त्यांच्यासोबत घटना घडून राहिल्या, पण या मुलींनी आत्महत्या स्वीकारायचं कारण काय? मुळात अ, हल्ली आपण संभाजीनगरच्या ज्या काही अ, डॉक्टर महिले, म-, म-, स्त्रीनी, महिलेनी, त्या पत्नीनी जी काही आत्महत्या केली ती अतिशय दुर्दैवी आहे. परंतु आत्महत्येचं टोकाचं पाऊल उचलण्यापूर्वी तुम्ही मिळवलेल्या डिग्र्यांचं काय? तुम्ही आई-बाबांकडे एक, एक मोठा काळ घातलेला आहे, त्या संस्कारातून मोठ्या झाल्या, त्या आई-बाबांचं काय? म्हणजे प्रेम, अ, विवाह आणि लग्न, म्हणजे प्रेम करणं वेगळं आणि लग्न याला मी दोन भाग म्हणजे पार्ट वन पार्ट टू मला म्हणावं लागेल. कारण अ, मुळात एखादी इंजिनियर किंवा डॉक्टर स्त्री ही लग्न करते आहे तर ते एक व्यावसायिक लग्न आहे. म्हणजे डॉक्टर एमबीबीएस असणाऱ्या त्या पुरुषांनी आपली सहचारिणी ही डॉक्टर निवडणं म्हणजे हे काही सरळ साधं लग्न नाही. हे तुम्ही डॉक्टर स्त्रीशी लग्न करताय म्हणजे अर्थातच तुम्ही, अ, तिची डिग्री पाहून, तुमचा पुढचा व्यवसाय, अर्थार्जन पाहून तिच्याशी विवाह करता. दुसरी गोष्ट, जर तुम्ही एखादी इंजिनियर निवडताय तर तुम्ही तिचं ऑब्व्हियसली पॅकेज बघता. म्हणजे हे व्यावसायिक लग्नाकडे कल चाललाय, त्याच्यामुळे कुठेतरी संवेदनशीलता हरवत चाललेली आहे. म्हणजे आम्ही स्त्रीनी, आता तिने सांगितलंय की संशय घेऊन त्यांनी, अ, तिच्यावरती, अ, प्रत्येक वेळी वेळोवेळी तो संशय घ्यायचा. म्हणजे स्त्री ही प्रामाणिक असली पाहिजे याचे मापदंड किंवा याचा एक वजन काटा ठरविणारा समाज कोण आहे? म्हणजे एका धोबीनी म्हणावं म्हणून रामाने आळ, आळ घ्यावा आणि स्त्रीनी जाऊन आत्महत्या करावी, किंवा पुन्हा कधीतरी चार पुरुषांनी अन्याय करावा आणि द्रौपदीनी कृष्णाला हाक मारावी. म्हणजे, अ, प्रत्येक वेळेस कृष्ण धावत येईल किंवा जमीन दुभंगणार नाही. तर मला, अ, प्रत्येक मुलींना लग्न करताना एक समुपदेशक या नात्याने मला त्यांना सांगावंसं वाटतं की तुम्ही नवरा निवडताय म्हणजे तुम्ही प्रियकर जेव्हा तुम्ही निवडला त्याच्या पलीकडे जाऊन तुम्ही माणूस निवडायला का विसरला? पार्टनर, पुरुष, सहचर हे सगळ्या सगळ्या वेगळ्या, पण माणूस म्हणून काय? म्हणजे असं पूर्वी जेव्हा एड्सचं फार मोठं प्रमाण होतं त्यावेळेला असं सांगायचे की वैद्यकीय चाचणी, आणि हे खरं आहे, तुम्ही वैद्यकीय, तिला दुसरं पण कारण, तिने जे काही इतकं मोठं भलं मोठं पत्र लिहिलंय त्याच्यामध्ये तिने पुन्हा दुसरंही सांगितलं की अपत्य होत नसल्याने, म्हणजे अपत्य होत नाही किंवा नवरा आळ घेतो म्हणून आत्महत्येचं टोकाचं पाऊल उचलणं इतकं का? त्याला बरेच, अ, पर्याय उपलब्ध आहेत. तुमच्याकडे टेस्ट ट्यूब बेबी आहे, सरोगसी आहे तुमच्याकडे, म्हणजे त्यांच्याच वैद्यकीय क्षात-, क्षेत्रामध्ये इतक्या सगळ्या काही उपाययोजना असताना ही कारणं मला संयुक्तिक वाटत नाही. म्हणजे त्यांनी संशय घ्यावा म्हणून आपण आत्महत्या करावं स्त्रीनी, घटस्फोटचा मार्ग होता.
हल्ली समाजात अनेक सिंगल पॅरेंट्स आहेत, सिंगल woman आहेत.
क्षिप्रा, घटस्फोटाबद्दल खरं तर खूपदा आपण आपण सगळेच या पर्यायाबद्दल खूपदा बोलतो, पण मुली म्हणजे ज्या मुली घटस्फोट निवडतात त्यांना ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या गोष्टींना सामोरं जायला लागतं, अजूनही आपण घटस्फोटाकडे एक टॅबू म्हणून बघतो.
हं.
म्हणजे सहज जसं कुणाचं तरी बारसं होतं किंवा सहज कुणाचं तरी लग्न होतं, त्यामुळे याचं लग्न जमलं तितक्या सहजरित्या अच्छा आमचा घटस्फोट झाला असं आपल्याला कुठेही सांगताना आढळत नाही. The moment घटस्फोट असा विषय निवडला, असा शब्द जरी उच्चारला तरी आजूबाजूला उभे असलेल्या लोकांच्याही भुवद्या उंचावतात आणि हे काहीतरी चित्र विचित्र आहे अशा पद्धतीने रिॲक्शन येतात. त्यामुळे घटस्फोटाचा पर्याय निवडणं महिलांना मुलींना अवघड होत चाललंय का?
अ, नक्कीच, की आपण अ, शिक्षणाने फार मोठं झालो असलो, तरी सुद्धा एक मानव शाखा नावाची सुद्धा अ, शाखा म्हणजे त्याही शाखेचं म्हणजे किंबहुना कुटुंबातून सपोर्ट मिळत नाही. जे जेव्हा घटस्फोट स्त्री घेते, मी माझ्या अवतीभोवती किंवा माझ्याकडे येणाऱ्या ज्या महिला आहेत, घटस्फोटाचं बिरुद घेऊन मिरवलं म्हणजे मग परत तिच्यावरती काहीतरी लांछन, की ती एकटी जगते आहे म्हणजे हिच्या आयुष्यात दुसरं कोणीतरी आहे. ती छान जगली, छान दिसली, छान वावरली, आनंदी दिसली, तरीही म्हणजे तिने कसं राहावं, कसं बोलावं, कसं अ, जगावं या सगळ्या गोष्टींचे एक मापदंड म्हणजे एक चौकटच समाज व्यवस्थेने आमच्या भोवती घालून दिली, म्हणजे त्या सगळ्या महिलांच्या भोवती. तर घटस्फोट घेणं सोपं नसलं तरी सुद्धा ही मापदंड या कोणी लावू नये. प्रत्येक मुलीने आता विचार करणं अजूनही वेळ गेली नाही. म्हणजे आपल्यासमोर वारंवार अशा काहीतरी अ, घटना घडत आहेत, त्या प्रत्येक वेळेस आपल्याला नवं काही शिकवून राहिल्या आहेत, की घटस्फोट घेण्याला वाईट काय? ठीक आहे, समाज व्यवस्था तुम्हाला स्वीकारत नाही, पण तुम्हाला तुमच्या पायावरती तुम्ही एक चांगलं आयुष्य जर म्हणजे अ, स्त्रीनी अ, म्हणतो ना योनिभंग होतं, जेव्हा तारुण्यात असं कधी तिच्या बाबतीत झालं तर लगेच मग ती चारित्र्यहीन आहे. म्हणजे मला कळत नाही याचा मला बरेचदा विचार येतो की तिची योनी भंग झाली म्हणजे ती चारित्र्यहीन, मग पुरुषाचं काही लोखंडाचं असतं का? म्हणजे किती ना किती समाजात म्हणजे कधी कधी वाटतं फार उघड उघड बोलावं आणि प्रत्येक वेळेस मर्यादा सुद्धा आम्हालाच आम्ही घालून दिलेल्या आहेत. म्हणून अ, आत्महत्येचं टोकाचं पाऊल नवरा संशय घेतो म्हणजे त्याच्या आयुष्यात मैत्रीण आली, तिने संशय घेतला तर तो टोकाचं इतक्या लवकर घेणार नाही, पण हिने का घ्यावं प्रियदर्शिनी? मला अ, वारंवार हा प्रश्न समाजव्यवस्थेला विचारावासा वाटतो. कारण तुम्ही बघा स्त्री पुरुष तुलना पुस्तकामध्ये म्हणजे त्या काळात जर ताराबाई शिंदे एक दूरदृष्टी होती, ती आम्ही त्या पुस्तकातून म्हणजे तुम्ही काय वाचन करता, त्यांनी लिहिलंय ना की या समाजामध्ये स्त्रीला दुसरं लग्न करायचं त्यावेळेला हे नव्हतं, वेश्या व्यवसाय कधीच वाढले नसते, पुरुषाला दुसरा विवाह म्हणजे त्याचं जे शारीरिक मानसिक दमन होतं त्याची परिपूर्ती करण्याकरिता त्यांनी खुलेआम जगावं आणि स्त्रीला सगळी बंधनं घाल घालण्यात यावीत. म्हणजे वेश्या व्यवसाय वाढीस लागले नसते मग जर तुम्ही स्त्रीला पण दुसरा विवाह करण्याची सहज मुभा दिली असती. म्हणजे एकतर तिला दुसरं लग्नही करू नये, तिने घटस्फोटही घेऊ नये, वरून आत्महत्या करण्याचं सुद्धा टोकाचं पाऊल तिलाच उचलावं लागतं. ह्या सगळ्या सगळ्या प्रश्नांचा परत परत अ, वाचा फोडणं फार गरजेचं आहे. माहेरच्या कुटुंबियांनी आपल्या लेकीच्या पाठीशी राहणं मला फार, मी प्रत्येक व्याख्यानातून पण आग्रह धरते की कुठलीही स्त्री ही अ, ओझं होऊन जन्माला येत नाही. एक तिला तुम्ही तुमच्या घरी घेऊन या. जर नवरा दारुडा असेल, संशय असेल, त्याचा परिस्थितीशी संबंध असतील, तुम्ही काही दिवस अ, तिला घेऊन या. तिला ती स्वतः स्वतःच्या पायावर उभी राहते आणि छान उभी राहते, सक्षम होते. पण तो जो एक मानसिक द्वंद्व तिचा तो काळ, त्या काळात किमान माहेरच्यांनी, तिच्या मित्रमैत्रिणींनी, सगळ्या चांगल्या लोकांनी तिच्या अवतीभोवती असणं, म्हणजे स्त्रीनी बोलकं अस-, स्त्री ही बोलकी असते असं म्हणतात, पण मला असं म्हणायचंय स्त्रीला की प्रत्येक महिलेला की तुम्ही बोलतं असावं. मनात जे काही साचलंय ते फार साचवू देऊ नका, त्याचं डबकं होऊ देऊ नका, त्याचा निचरा करा.
हे याच्यातलं एक महत्वाचा बाब आहे जे पत्रामध्ये तिने नमूद केलेले आहे. आई आई वडिलांनाही तिने असं सांगितलंय की आता यांना दुसरी बायको मिळू शकेल, तुम्ही मात्र दुःख करत बसू नका. माझ्या माझा जीव जरी गेलेला असला तरी तुम्ही माझ्यासाठी खूप काही केलेलं आहे, असं तिने त्याच्या याच्यामध्ये नमूद केलंय. म्हणजे एका बाजूला आपल्याला असं वाटतं की ज्या गोष्टीसाठी म्हणून ती रिबेल करतीये, हा त्याच गोष्टीचे पर्यायी ती शोधतीये आणि तिला माहिती आहे की मी गेल्यानंतर नक्की काय होतं. या सगळ्यामध्ये म्हणजे अगदी एकतर्फी प्रेमातून होणारी छळवणूक असेल किंवा लग्नानंतर होणारा व्हायलन्स असेल, हा व्हायलन्सच आहे. म्हणजे त्या मुलीचा आत्मविश्वास संपणं हे मला असं वाटतं कुठेतरी खून केल्याच्या बरोबरीनच हे आहे. तुम्हाला दिसत नाही एखाद्या बाईचा आत्मविश्वास कसा जातोय किंवा तो कसा संपतोय, किंवा तुम्ही त्याच्या ह्याच्यामध्ये काय इनपुट देत आहात. जसं तू सांगितलं की एक वेळ असते त्या वेळेला तुम्हाला तिला आधार द्यायची गरज असते, ती आयुष्यभर तुमचा आधार घेऊन राहणार नसते, पण तरी तो आधार खरं तर महत्वाचा असतो.
ऋण. हं.
पण बऱ्याचदा हा आधार कुठे, कधी आणि केव्हा द्यायचा याचं गणित काही मांडता येत नाही अनेकांना. पण मुली मात्र अशा पद्धतीचं पाऊल उचलतात. याचं एक सगळ्यात महत्वाचं कारण आहे ते म्हणजे प्रेशर असणं, त्याचा स्ट्रेस तयार होणं आणि याच्यातून मार्गच निघू शकणार नाही अशी एक धारणा तयार होणं. तर मुळातच हे प्रेशर येतं, हे प्रेशर रिलीज कसं करावं एक म्हणजे आहे त्या कंडिशन मध्ये, दुसरं मुळातच हे प्रेशर तयार होऊ नये याच्यासाठी काय करता येईल?
अ, नक्कीच. या विषयामध्ये अ, दोन भाग. आधी आपण संभाजीनगरच्या मुली अ, त्या डॉक्टर त-, पत्नीविषयी बोलूयात.
तरुणी
अ, की ती जेव्हा म्हणते की या, याला दुसरी पत्नी मिळेल किंवा तो पुरुष लगेच लग्न करतो आणि आहे आपल्या समाजामध्ये, म्हणजे मुलगा असल्यानंतर घटस्फोटानंतर अनेक स्त्रिया या लोक काय म्हणतील, समाज काय म्हणतील म्हणून दुसरा विवाह करत नाही आणि तरीही ती, अ, पिंजऱ्यामध्ये, आरोपाच्या पिंजऱ्यामध्ये बिचारी वावरतेस आणि दुसरा हा सरसकट लग्न करून मोकाट होतो. मला इथे असं सांगायचं आहे की मुळात, अ, तिला ती आई होऊ शकत नाही. ही एक गोष्ट तिच्या आतमध्ये जे द्वंद्व चालतं त्यांनी ती आत्महत्येस प्रवृत्त होत असेल, एकीकडे ही गोष्ट लक्षात. पण एक दुसरा पुरुष येतो आहे, तो आपल्यावरती संशय घेतो आहे, म्हणून आपण आत्महत्या करावं, हे अतिशय मला चुकीचं वाटतं आहे. ही ही फॅक्ट मी पण स्वीकारते की एक असा स्टेज आपल्या आयुष्यामध्ये एक अशी परिस्थिती निर्माण होते त्यावेळेला आपल्याला काहीच दिसत नाही, मृत्यू आणि मृत्यूच दिसतो. परंतु त्याच्याही पलीकडे एक फार सुंदर आयुष्य आहे प्रियदर्शिनी, फार सुंदर आहे आयुष्य, प्रत्येकाला सहज मिळत नाही. कोरोनामध्ये आपण फार मोठी ही शिकवण घेतली आहे. त्यामुळे मला प्रत्येक तुझे म्हणते की मग तुला काय सांगावं वाटेल मुलींना, पुरुष म्हणतो, नवरा म्हणतो, मित्र म्हणतो, वडील म्हणतो, भाऊ म्हणतो, म्हणून प्रामाणिक राहू नका. तुम्ही तुमच्या कामाने प्रामाणिक राहा, तुम्ही तुमच्या विचाराने प्रामाणिक राहा, तुम्ही कृतीने प्रामाणिक राहा. पण तो म्हणतोय म्हणून, म्हणजे त्यांनी प्रेम केलं, त्यांना इतर स्त्री आवडली म्हणजे ठीक आहे का, स्त्रीला इतर दुसरा पुरुष आवडू शकत नाही, म्हणजे याचे नाही ठरवून ठेवलेली यांनी स्त्री, म्हणजे अजूनही पुरुष प्रधान संस्कृतीतून आपण बाहेर येत नाही. एकीकडे म्हणजे अंतराळात जाण्याची सगळी भाषा, सगळं हे सगळं पुस्तकी बोलल्या जातं की काय, असाही प्रश्न माझ्या पुढे येतो. त्यामुळे मला की मानसिक विकासाची एक प्रचंड गरज आहे. आणि पुरुषांना आपल्याकडे ना, जेव्हा हे पुरुष असे अन्याय अत्याचार करतात, मला एक सांगायचंय की पुरुषांनी तो मोठा झाला, तो वयात आला म्हणून त्याच्या कुटुंबियांनी त्याचं लग्न करू नका. तो माणूस म्हणून तुमचा मुलगा किती मोठा आहे याचं परीक्षण आधी करा आणि मग बोल.
हे पण अगदी हे खरंच खूप महत्वाचं आहे की तो माणूस म्हणून केपेबल आहे का की दुसऱ्या माणसाला स्वतःच्या आयुष्यामध्ये तो इन करू शकतोय, त्या पद्धतीची वागणूक त्या महिलेला घरामध्ये मिळते की नाही मिळते हे बघण्याचाही आपल्याकडे खरं तर प्रश्नांवर उत्तर म्हणून लग्नाचा पर्याय की लग्न झालं की सुधारेल तो, असं एक साधारण धारणा असलेली आपल्याला येते.
डॉक्टर, ती पोलीस तरुणी तर फार दूर. आता तुझ्यासारखी पत्रकार असलेल्या स्त्रीला जर नवऱ्याने म्हणावं तू घरात बस आणि पत्रकारिता कर, असं शक्य होणार नाही. तुम्हाला चार माणसात वावरावं लागेल. तुम्हाला राजकीय, सामाजिक, शैक्षणिक असे अनेक क्षेत्र विस्तारले आहेत, त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला भ्रमण करावं लागेल. आणि हे करून थकून भागून तुम्ही घरी आल्यानंतर जेव्हा तुमच्या वाट्याला, म्हणजे मुळात स्त्री ही ना प्रेमाची भुकेली आहे. मी बऱ्याच ठिकाणी म्हणते तुम्ही प्रेमाची दो आलीस, थकलीस, पाणी पी, एवढं जरी म्हटलं तरी फार दिलासा वाटते, अजून चार कामं करायची ऊर्जा आपल्यात निर्माण होते. पण असं होत नाही. म्हणजे पुरुष संशयी फक्त बायकोच्याच बाबतीत आहे असं नाही, तो बहिणीच्याही बाबतीत आहे, तो आईच्याही बाबतीत आहे, तो मुलीच्याही बाबतीत आहे. म्हणून एकीकडे तुम्ही समाज जीवनात वावरणारी स्त्री तुम्हाला आवडते, बरोबर, पण मग पत्नीने असं वावरणं तुम्हाला रुचत नाही. म्हणजे तुमच्या आपल्या समाज जीवनात वावरणाऱ्या स्त्रीबद्दलचा जो चष्मा आहे, त्या चष्म्याची फ्रेम बदलणं फार गरजेचं आहे.
अगदी खरं आहे. ही चष्म्याची फ्रेम मला असं वाटतं की समोरच्याने बदलो न बदलो, पण किमान महिलांनी स्वतःहून यासाठी फोर्सफुली प्रयत्न केले पाहिजेत. कदाचित काही प्रश्न अवघड असतील, कठीण असतील, पण त्यासाठी आपला स्वतःचा जीव गमवावा इतकी परिस्थिती वाईट कधीच नसते. तो पर्याय कुठल्याही मुलींनी निवडू नये असं मला वाटतं. अनेक सामाजिक संस्था आहेत, अनेक समुपदेशक आहेत आणि त्याबरोबरीनं आपल्या राज्यामध्ये अस्तित्वात असलेली यंत्रणा आहे. या सगळ्यांची दारं तुम्ही निश्चितपणे ठोठावू शकता. कदाचित एक दार बंद झालं तर दुसरं दार नक्की उघडेल, पण अशा पद्धतीचं टोकाचं पाऊल तुम्ही कुणीही उचलू नये. या सगळ्यांमध्ये maxwoman जे आहे ते तुमच्या सगळ्यांच्या सोबतीला आहे. अनेकदा आपले प्रश्न असतात, कठीणही असतात, जटिलही असतात, पण क्षिप्रासारख्या असंख्य महिला आहेत ज्या अशा जटिल प्रश्नांची उत्तरं शोधण्याचेही प्रयत्न करतात. त्यामुळे कुठे ना कुठे तुम्हाला कुठली तरी क्षिप्रा नक्की भेटेल आणि maxwoman यासाठी आहेच. त्यामुळे तुम्हाला जर काही प्रश्न भेडसावत असतील तर ते मला नक्की पाठवा, आम्ही ते सोडण्याचा प्रयत्न करू. येस,
एक फार सुंदर आणि मी म्हणेल की अजूनही बायकांचे एटीएम त्यांच्या नवऱ्यांकडे असतात. अजूनही कित्येक बाया राजकारणात निवडून येतात, पण सयाजीराव म्हणूनच त्या म्हणजे फक्त एक सहीपुरती त्यांचं अस्तित्व असतं, हेही नाकारता येत नाही. त्यामुळे प्रेम करताना तुम्ही फक्त प्रियकर निवडू नका. प्रियकर असणं वेगळं आणि प्रियकराशी लग्न होणं वेगळं, ह्या दोनही गोष्टी फार वेगवेगळ्या आहेत. त्यामुळे हा प्रेमविवाहच होता. अशा ठिकाणी स्त्रीनी फार सावध राहावं आणि मानसिकरित्या फार खंबीर होणं. पण याच्या सोबतच जिथे वाटतंय तुम्हाला की पटत नाही आणि मला आत्महत्येशिवाय पर्याय नाही, एक फार सुंदर शेर आहे प्रियदर्शिनी, मी अनेक महिलांना सांगते. म्हणजे आधी मी पण बऱ्याच जणांना सांगायची की तू कोण है तेरा नाम है क्या, सीता भी यहाँ बदनाम हुई. म्हणजे इथून दहा वर्ष आधी मी हे सांगायची की सीतेसारख्या स्त्रीला सोडलं नाही बाबा, मग आपण तर सामान्य स्त्री आहोत. पण आता मी सुद्धा माझा चष्मा बदलवला जेव्हा मी समुपदेशकाच्या भूमिकेत गेली. मलाही त्या स्त्रीला, प्रत्येक स्त्रियांना आता या अशा अनेक घटनांमधून सांगायचंय की जिस राह पे चलना हो मुश्किल, उसे खूबसूरत मोड़ देकर बीच राह में छोड़ देना ही अच्छा. एक तिथे वाटतंय की याच्यासोबत संसार शेवटापर्यंत नेणं शक्य नाही, तर आत्महत्येचा मार्ग न निवडता एक छानसा साईडचा रस्ता तुम्ही निवडा. मुलासोबत का होईना, स्वतःच एकटीचा का होईना, एक सुखद आनंददायी उज्ज्वल प्रवास करता येईल असा असा तो मार्ग तुम्ही त्या मार्गाने नक्की जा.
नक्कीच तुमचा जीव अतिशय महत्वाचा आहे आणि तो केवळ तुमच्यासाठी नसला तरी समाजासाठीही तो महत्वाचा आहे. त्यामुळे असं टोकाचं पाऊल कोणीही उचलू नका. आम्ही maxwoman तर्फे आम्ही आवाहन करतो की महिला असेल, पुरुष असतील किंवा आणखीनही कोणी असेल, यांनी कोणीही अगदी तृतीयपंथी असेल, यापैकी कोणीही आपला जीव गमवावा असं कुठलंही पाऊल तुम्ही उचलू नका. प्रत्येक प्रश्नाला उत्तर आहे, प्रत्येक प्रश्नाला कुठल्या ना कुठल्या प्रकारची व्यवस्था आहे. ते प्रश्न आपण सोडवण्याचा नक्की प्रयत्न करूया. Kshipra, thank you so much इथे आलात आणि दोन लाईन मध्ये का असेना पण म्हणजे प्रेक्षकांना मार्गदर्शन केलं, त्यामुळे thank you so much.
Thank you Max Maharashtra.